2 दिवसांपूर्वी भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांच्या वतीनं अर्थसंकल्प सादर करण्यात आला. यामध्ये महाराष्ट्रासाठी आणि शेतकऱ्यांसाठी कोणताही भरीव निधी न देण्यात आल्यानं राज्यभरातून या अर्थसंकल्पाविषयी नाराजी व्यक्त केली जाते. यातच आता केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणत्याही प्रकारची भरीव तरतूद नसल्याचं दिसून आल्यानं धुळे शहर काँग्रेसच्या वतीनं हा अर्थसंकल्प शेतकरी विरोधी असल्याचा आरोप करत या अर्थसंकल्पाच्या निषेधार्थ धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत सरकारच्या कृतीचा आणि अर्थसंकल्पाचा निषेध करण्यात आला.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले, आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आदरणीय कुणाल बाबा या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही देशाच्या संसदेमध्ये जो परवा अर्थसंकल्प सादर करण्यात आला, या अर्थसंकल्पात देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच महाराष्ट्रावर फार मोठा अन्याय करण्यात आलेला आहे. स्वतःची राजकीय सत्ताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी फक्त बिहार आणि आंध्र प्रदेशवर मोठ्या प्रमाणावर खैरात करण्यात आली आणि महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेला उपाशी ठेवण्याचं महापाप नरेंद्रजी मोदी सरकारने परवा जो बजेट सादर केला त्याच्यावरून दिसून येत आहे. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये पहिलेपासूनच मोदी सरकारचं धोरण हे अत्यंत जाचक आणि अन्यायकारक राहिलेलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफीची सर्व देशाच्या शेतकऱ्यांना अपेक्षा होती, पण अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे, उद्योगपतींचे कर्ज माफ केले जातात पण शेतकऱ्यांची कर्जमाफी माफ होत नाही. हे या देशाचं अत्यंत मोठं दुर्दैव आहे.
दरम्यान अर्थसंकल्पामध्ये MSP वाढीचा उल्लेख नसून कर्जमाफीबद्दल देखील कोणत्याही प्रकारचा निर्णय नाहीये. यातच शेतकऱ्यांसाठी कोणतीही आर्थिक मदत देखील जाहीर करण्यात आली नाही. शेतकरी जगला तरच देश जगेल आणि शेतकऱ्यांनी धान्य उत्पादन थांबवलं तर देशात अराजकता निर्माण होईल. यामुळे शेतकरी विरोधी असलेल्या शासनाच्या विरोधात आम्ही हे आंदोलन करत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या आंदोलनामध्ये काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.